रामराव आणि शामराव दोघेही गावातील मोठे प्रस्थ. मान सन्मान पैसा कशाचीही कमी नाही. पण दोघांमध्ये एक फरक होता की रामरावला निर्जन ओसाड जागा आवडत नव्हती. त्याला लोकांचा गजबजाट आवडायचा आणि शामरावाला एकांत शांत ठिकाण खूप आवडायचे. दोघांचीही मैत्री ही लहानपणापासून अतूट होती. जसे जसे त्यांचे वय वाढले तशी तशी मैत्रीही दृढ होत गेली. त्यांची मैत्री इतकी घट्ट होती की पंचक्रोशीत त्यांचे नाव होते. साहजिकच त्यांच्या दोघांच्या पण घरातल्या राहणाऱ्या सर्व कुटुंबातील लोकांचे संबंध एकमेकांशी खूप छान होते. पण एका छोट्या गैरसमजामुळे त्यांची 8 वर्षांची मैत्रीही तुटली होती. मैत्रीची जागा आता शत्रुत्वाने घेतली होती. एकमेकांना खाली कसे पाडायचे यातच दोघांचा पूर्ण दिवस खर्च होत होता. त्या दोघांच्या घरातील लोकांनी त्यांना आपापल्या परीने समजून सांगण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण ते दोघंही ऐकत नव्हते. त्यांच्यावर जळणाऱ्या लोकांनी डाव साधून बरोबर ठिणगी पाडून त्या दोघांमध्ये जास्त अंतर पाडण्याचे काम अगदी चोख केले होते. अशीच 5 वर्ष निघून गेली. वय वाढले पण दुश्मनी काही कमी झाली नव्हती. एके दिवशी शामरावाला हार्ट अटॅक आला. गावामध्ये सुसज्ज असे हॉस्पिटल नव्हते, त्यामुळे शामरावाला तालुक्याच्या ठिकाणी दाखल केले. ही गोष्ट जेव्हा रामरावाला कळली तो आधी खूप दुःखी झाला, पण दुसऱ्या क्षणाला तो आनंदी झाला. 2 दिवस गेल्यानंतर रामरावाला पण अटॅक आला. नेमके त्याला पण त्याच ठिकाणी दाखल केले ज्या ठिकाणी शामराव होता आणि योगायोगाने रामरावाला पण त्याच वॉर्डमध्ये ठेवले. तो एक सेमी प्रायव्हेट रूम होता 2 बेडचा. रामरावाला तिथे पाहताच शामरावाने तोंड फिरवले. भांडणं होण्यापेक्षा दोघांच्या खाटा विरुद्ध दिशेला ठेवल्या. त्यामुळे नेमकी रामरावाला खिडकीही आलीच नव्हती आणि शामरावाला बेड शेजारी खिडकी मिळाली होती. हे पाहून रामरावाचा नुसता तीळ पापड होत होता, पण तिथे थांबल्या वाचून काही पर्याय नव्हता. शामरावने खिडकी थोडी उघडली आणि मोठ्याने हसला आणि बोलला, आहा, काय नजारा आहे, किती सुंदर बाग आहे, मुले खेळत आहे, किती सुंदर दृश्य आहे. आणि इकडे रामरावच्या नशिबात फक्त भिंत होती. शामराव रोज खिडकीतून बाहेर बघायचा आणि काय गमती जमती होतात ते मोठ्यांनी बोलायचा आणि हसायचा. इकडे रामराव नुसता ईर्ष्येने तडपडत राहायचा.
तो विचार करायचा, कधी या शामरावला डिस्चार्ज मिळतोय आणि मी त्या जागेवर जातोय असे त्याला वाटत असायचे. एके दिवशी शामरावांनी डॉक्टरांना एक चिठ्ठी दिली आणि सांगितले की मला जेव्हा इथून सोडले जाईल त्यावेळी ही चिठ्ठी स्वतः त्यांनी वाचावी. आणि हे सर्व रामरावने पाहिले होते. एके दिवशी शामरावची तब्येत बिघडली. हे पाहून रामरावनी जागेवरून डॉक्टरांना आवाज दिला. डॉक्टर पळत पळत आले, पण त्या जागेवर शामरावचा जीव गेला होता. हे पाहून रामराव रडू लागला. शत्रुत्वाची जागा आता मित्रत्वाने घेतली होती, पण आता उशीर झाला होता. काही वेळाने शामरावाच्या जागेवर रामरावाला आणले आणि खिडकी खोलली आणि बाहेर बघितले तर अगदी ओसाड मैदान होते. जे शामराव बोलत होता अगदी त्याच्या विरुद्ध होते. रामरावाला कळून चुकले होते की केवळ आपल्याला बरे वाटावे म्हणून शामराव खोटे बोलत होता आणि तो हसमसून रडायला लागला. इकडे केबिनमध्ये डॉक्टर बसले होते. अचानक त्यांना त्या चिठ्ठीची आठवण झाली. ती चिठ्ठी वाचून त्यांनी खिशात ठेवली आणि रामरावकडे आले आणि रामरावाला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले. रामरावाने खिडकी खोलली तर समोर गजबजाट दिसला. डॉक्टरांनी चिठ्ठी रामरावाला दिली आणि तेथून निघून गेले. चिठ्ठी पाहून रामरावाला तो दिवस आठवला. त्याने ती उघडली आणि स्तब्ध झाला. त्यात लिहिले होते की मी गेल्यानंतर रामरावाला दुसरीकडे शिफ्ट करा. त्याला शांत ओसाड जागा आवडत नाही. कितीतरी वेळ रामराव स्तब्ध होता. काही वेळाने नर्स आली. तिने रामरावाला हलवले आणि रामराव खाली कोसळला. तो कायमचा. त्याचा जीव त्याच वेळेस गेला होता ज्यावेळेस त्याने चिठ्ठी वाचली होती. अगदी शेवटच्या टप्प्यावर त्यांनी दोस्ती अखंडित ठेवली होती. धन्यवाद मित्रांनो. जर ही सदरील कथा आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.